नमस्कार. आज बेडग येथील ग्रामसभेसाठी तहसीलदार या नात्यानं मी हजर आहे. आपला दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता या सेवा पंधरवड्याअंतर्गत ज्या विशेष ग्रामसभा आयोजन करण्यात आल्या होत्या, या विशेष ग्रामसभेचा आज ग्राम बेडग या ठिकाणी आपण ग्रामसभा जी आयोजित केली होती त्यामध्ये सर्व ग्रामसभेमधील जे नागरिक आहेत, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्यासमोर आपण जे सेवा पंधरवड्याअंतर्गत जे तीन टप्प्यांमध्ये महसूल व वन विभाग यांच्यामार्फत जी आपण कार्यवाही करणार आहोत त्याचं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या ज्या सेवा पंधरवड्याअंतर्गतचा पहिला टप्पा आहे त्याची शिवार फेरी काल बेडगमध्ये सगळे लोकप्रतिनिधी असतील, तलाठी, मंडळ अधिकारी, गावामधले सर्व पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि इतर जे प्रतिष्ठित नागरिक त्यांच्यामार्फत शिवार फेरी आयोजित करून आपण त्या ठिकाणचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांची प्रपत्र आपण तयार केलेली होती. सदरची प्रपत्र आज या ग्रामसभेमध्ये ठेवून ग्रामसभेची त्याला आपण मान्यता घेणार आहोत. ही ग्रामसभेची मान्यता मिळाल्यानंतर आपण उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे सीमांकन करण्यासाठी प्रत्येक मंडळामधलं किमान एक गाव या पद्धतीनं आपण तिथं देणार आहोत. सीमांकन केल्यानंतर सदरचे जे रस्ते आहेत ते आपले गाव नकाशावर दर्शवण्याचं कामकाज केलं जाणार आहे. याचबरोबर सेवा पंधरवड्याअंतर्गत आज आपण आपला जो नाविन्यपूर्ण उपक्रम जो आहे ज्याच्यामध्ये आपल्याला प्राधान्य आणि अंत्योदय गटातील लाभार्थ्यांना शिधा वाटपाचं जे कामकाज करायचं आहे त्याच्या याद्यासुद्धा आपण ग्रामसभेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचं आपण या ठिकाणी वाचन करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि यामध्ये जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांची यादी आमच्याकडं ग्रामसभेच्या ठरावासह दिली जाणार आहेत आणि त्या संबंधितांना आपण जो तिसरा टप्पा आहे त्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपल्याला शिधा वाटपाचा कार्यक्रम आपण करणार आहोत. यामध्ये जो दुसरा टप्पा आहे सेवा पंधरवड्याअंतर्गत त्याच्यामध्ये सर्वांसाठी घरे या कार्यक्रमाअंतर्गत आपण भूमिहीन किंवा अतिक्रमण जी असणार आहेत, ज्या व्यक्तींची स्वतःची घरं आहेत आणि ज्यांची घरकुलं मंजूर झालेत, आज बेडगमध्ये एकूण पाचशे पंचवीस इतकी घरकुलं मंजूर झाली, परंतु या ठिकाणी गायरान जमीन उपलब्ध नाही. परंतु उर्वरित ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या मुलकी पड, आकारी पड ज्या जमिनी आहेत त्याची आपण शोध मोहीम घेऊन यासाठी शासकीय पट्टे जमीन जे वाटप आहे जमिनींचे त्याची मोहीमसुद्धा दुसरा टप्पा जो आहे आपला तेवीस ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबर या दरम्यान करणार आहोत. तर यामध्ये मी आज बेडग ग्रामस्थांना सर्वांना नम्रपणे आवाहन केलेलं आहे की आपण बेडगमधल्या एकाही रस्त्याची केस आपल्याकडं यानंतर सेवा पंधरवड्याअंतर्गत जो आहे जास्तीत जास्त रस्ते आपण आदेश मिळवून घ्यावे आणि त्याप्रमाणे सातबारांच्या इतर हक्कामध्ये नोंदी करून घ्याव्या. नंतर कुठल्याही महसुली न्यायालयामध्ये, दिवाणी न्यायालयामध्ये रस्त्यांच्या केसेस दाखल होऊ नयेत आणि आपली ही जी अडचण आहे रस्त्यांची ती आपल्याला सोडवण्यासाठी या सेवा पंधरवड्यासाठी आपण संधी म्हणून याकडं बघावं. या सर्व सेवा पंधरवड्याअंतर्गत आम्हाला माननीय जिल्हाधिकारी सर, माननीय प्रांत सर आणि त्याचबरोबर शासनाचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे आणि यामुळं मी या ठिकाणी सर्वांना परत एकदा विनंती करते. धन्यवाद.